नमस्कार yt फॅमिली, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. आपण आज काही पारंपरिक मसाले आणि चटणी घालून छान अशी चमचमीत झणझणीत अशी ही गवारीची स्वादिष्ट भाजी बनवणार आहोत. जर तुम्हाला ही चमचमीत झणझणीत अशी ही स्वादिष्ट गवारीची भाजी शिकायची असेल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूच पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या YouTube channel @truptihingmirecookingvloging वरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 21 सप्टेंबर 2024, शनिवार आहे आज आणि आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर चला तर मग अधिक वेळ न दवडता आपण आपल्या डायरेक्टली रेसिपीकडे वळूयात आणि बनवूयात काही पारंपरिक मसाले आणि चटणी घालून मस्त चमचमीत झणझणीत अशी स्वादिष्ट गवारीची भाजी.
गॅस सुरू करून गॅसवरती कढई तापत ठेवायची, त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल छान गरम होऊन द्यायचं, गॅस बारीक करायचा. फोडणीला आता मोहरी, जिरं, कढीपत्ता घालायचा आहे आणि त्या फोडणी छान अशी तडतडली की निवडून धुवून घेतलेली हिरवीगार गवार फोडणीला घालायची आहे आणि ही गवार यामध्येच जवळजवळ 5 ते 7 मिनटं परतून घ्यायची. झाकण ठेवायचं. झाकण ठेवून ही गवार तेलावरती अजून 5 मिनटं शिजून द्यायची. तोपर्यंत ही मसाला पेस्ट तयार करून घेत आहे. मसाला पेस्ट अर्ध फुलपात्र पाणी भरून घ्यायचं आहे. त्यामध्ये गरम काळा मसाला, पावभाजी मसाला तसेच जिजाऊ महाराष्ट्रीयन गरम काळा मसाला त्यामध्ये घालून छान अशी पेस्ट करून घ्यायची. जिजाऊ महाराष्ट्रीयन गरम काळा मसाल्याची रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवरती आधीच पोस्ट झालेली आहे, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर पहा आता छान अशी गवार आपली वाफेवरती शिजून झालेली आहे 5 मिनटं. आता या गवारीमध्ये आपल्याला खानदेशी लसूणी कांदापातीची चटणी घालायची, तसेच मसाला पेस्ट आपण बनवलेली होती ती मसाला पेस्ट पण याच्यामध्ये घालायची. थोडे थोडे 2 ते 3 मिनटं मसाल्यामध्ये ही गवार परतून घ्यायची. नंतर गरम पाणी वरतून घालायचं आहे, हळद घालायची, चवीसाठी मीठ घालायचं. झाकण ठेवून 7 मिनटं ही भाजी गवारीची शिजून द्यायची आहे. 7 मिनिटात होती, कारण आपण ऑलरेडी 5 मिनटं हिला तेलात परतून घेतलेली आहे. 5 मिनटं झाकण ठेवून हिला तेलात शिजून दिलेली आहे आणि त्याच्यानंतर आता 7 मिनटं आपण ही झाकण ठेवून अशा पद्धतीने ही गवारीची भाजी शिजवून घेतलेली आहे. ही गवारीची भाजी टोटल 16 मिनिटात आपली ही गवारीची भाजी तयार होते. पहा खाण्यासाठी खूप सुंदर होते, स्वादिष्ट होते, चवीला पण खूप रुचकर आणि मस्त झणझणीत लागते. अशा पद्धतीने आपली ही गवारीची भाजी तयार झालेली आहे. आता आपण ही गरमागरम अशी सर्व करूयात.
या गवारीमध्ये आपण खानदेशी लसुणी कांदापातीची जी चटणी घातलेली आहे, ही चटणीची रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवरती पोस्ट झालेली आहे. जर तुम्हाला ही रेसिपी पाहायची असेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खानदेशी लसुणी कांदापात चटणी या पाककृतीची लिंक देते. या पाककृती लिंकवरती तुम्ही क्लिक करून खानदेशी लसुणी कांदापात चटणीची पाककृती पाहू शकता. अशा पद्धतीने आपली ही काही पारंपरिक मसाले वापरून तसेच पारंपरिक चटणी वापरून आपली ही गवारीची भाजी तयार झालेली आहे. तर yt फॅमिली, कशी वाटली तुम्हाला आजची ही गवारीची भाजी? आवडली का तुम्हा सर्वांना? मला कमेंट करून नक्की कळवा.
तर yt फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आणि आपल्या कुकिंगच्या व्हिडिओमध्ये आपण काही पारंपरिक मसाले आणि चटणी घालून छान अशी चमचमीत झणझणीत अशी स्वादिष्ट gavarichibhaji बनवलेली आहे. yt फॅमिली, तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आला असेल की यामध्ये आपण एक जिजाऊ महाराष्ट्रीयन गरम काळा मसाला या भाजीमध्ये घातलेला आहे. तर हा जिजाऊ महाराष्ट्रीयन गरम काळा मसाल्याची रेसिपी ऑलरेडी आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी पोस्ट केलेली आहे. जर तुम्ही ही रेसिपी पाहिली नसेल तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जिजाऊ महाराष्ट्रीयन गरम काळा मसाला या रेसिपीची मी लिंक देते. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही या मसाल्याची पाककृती पाहू शकता. तर yt फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असतील आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर आपले youtubechannel @truptihingmirecookingandvlogingला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील आणि यांचा स्वादही घ्यायला मिळेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपी सोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.